नमस्कार, मी वेदांकी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण फ्रूट सॅलड बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं दूध, तर मी दूध एक लिटर घेतलं आहे, त्याच्यातलं थोडंसं वाटीमध्ये काढून ठेवलं आहे आणि बाकी लागणारं साहित्य आहे तर कस्टर्ड पावडर, त्याच्यानंतर साखर, फळं, तर मी सफरचंद, डाळिंब हे दूध घेतलं आहे मी, केळी आणि दूध एक लिटर असं साहित्य आहे. तर दूध मी बॉईल करायला ठेवले आहे, नॉर्मल म्हणजे गरम करायला ठेवले आहे. थोडं आपल्याला ते दूध आटवायचं आहे, त्याच्यासाठी मी ते गरम करायला ठेवलं आहे. तर असं छान गरम करून घ्यायचं आहे, सारखं ढवळायचं आहे जेणेकरून दूध खाली लागू नये म्हणून, आणि ते घट्टसर तयार करायचं आपल्याला. तर आता मी साखर टाकून घेते. एक वाटी साखर घेतली होती ती टाकली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ती पूर्ण दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला कळते साखर विरघळली नाही विरघळली, हळूहळूच्यानंतर चमचा चेक केल्यावर तर व्यवस्थित आपल्याला ढवळून घेत राहायचं आहे सारखं. आता आपल्याला कस्टर्ड पावडर तयार करायचं आहे. तर मी पायनॅपल फ्लेवरची आहे, तुम्ही व्हॅनिला फ्लेवर किंवा दोन कोणता तुम्हाला जो आवडेल त्या फ्लेवरची घेऊ शकता. शक्यतो फ्रूट फ्लेवरच छान लागतात. याच्यामध्ये मी ॲपल, चिकू कोणतीही फळंसुद्धा कोणतीही वापरता येतात. माझ्या मुलांना थोडं दोन तीन प्रकारचेच फळं आवडतात, तर मी त्या पद्धतीची फळं घेतलेत. आणि तिथं मार्केटमध्ये आम्ही गावाकडे राहतो, तर जी अवेलेबल असतात तीच यूज करावी लागतात. तर हे ॲपल कस्टर्ड आहे, ॲपल फ्लेवर कस्टर्ड. तर मी दोन ते तीन चमचे घेणार आहे, कारण एक लिटर दूध घेतलं आहे, तर मी तीन चमचे कस्टर्ड घेणार आहे. ते कस्टर्ड घेऊन पूर्ण अगदी न गुठळ्या होईपर्यंत, गट पूर्ण गुठळ्या अशा मिक्स होईपर्यंत, विरघळून जाईपर्यंत हलवायचं आपल्याला, ते मिक्स करायचं. असे मी तीन चमचे घेतले, तुम्ही बघू शकता बरोबर मी तीन चमचे घेतले आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेते. पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग ते दुधात मिक्स करायचं आहे आपल्याला. तर आपलं कस्टर्ड आता रेडी झालं आहे. तर परत एकदा दूध मी छान ढवळून घेते. साखर विरघ विरघळून गेली आहे. तर आपण परत एकदा मी कस्टर्ड चेक करते, कुठे गुठळी शिल्लक नाही ना राहिली, आणि मग त्या दुधामध्ये मी ॲड करणार आहे.
आता आपण एक चमचा दूध मी चमच्यामध्ये काढून घेते साईडला, म्हणजे त्या वाटीमध्ये टाकून परत पलटी करता येतं, कारण त्याच्यामध्ये कस्टर्ड राहिलेलं जे असेल ते निघून येईल. आणि व्यवस्थित परत आपण फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता कस्टर्ड आणि दूध एकदम असं व्यवस्थित घट्ट होईपर्यंत त्याला उकळवून घ्यायचं आहे. आणि सारखं ढवळत राहायला लागतं, म्हणजे ते लागू नये म्हणून किंवा साय त्याला पकडू नये दुधावर म्हणून सारखंच ढवळत राहावं लागतं. अगदी दोन दोन मिनटं मी ढवळत राहते, जेणेकरून दुधावरती साय येणार नाही आणि आपलं दूध व्यवस्थित घट्ट होईल. हळूहळू आपलं दूध असं घट्ट होत चाललं आहे. एकदा मी साखरेची साखर बरोबर आहे की नाही ते चेक करून घेते. जर कमी जास्त वाटली तर मग टाकून घेण्यासाठी. पण मी जेवढं एक वाटी साखर घेतली एक लिटर दुधाला पुरेशी आहे. तर तुम्ही बघू शकता दुधाला उकळी येते, म्हणजे दूध असं चांगलं उकळी येते त्याला. ओतू जाऊ नये म्हणून मी चम्मच त्याच्यामध्ये ठेवला आहे, कारण दूध लगेच लक्ष नाही दिलं तर ते ओतू जातं. आणि फटाफट करायचं आहे म्हणून फास्ट गॅसवरच ठेवलं आहे. थोडं स्लो केलं ना की मग फटाफट होत नाही. अजूनही आपले व्यवस्थित दूध घट्ट झाले नाही, मी ते चेक करण्याचा प्रयत्न आहे माझा. चेक करते की घट्ट झाले की नाही, पण नाही अजून. आपल्याला पाहिजे त्या प्रकारे दूध घट्ट झाल्यानंतर दूध तसंच गॅसवर ठेवते मी. आणि जे आपली फळं आहेत ते चिरून घ्यायचे आहेत, आपल्याला सॅलडसाठी लागणार आहे ते. हे नक्की तुम्ही ट्राय करा, घरी बनवून बघा, खूप टेस्टी आणि स्वीट लागतं. मुलांना किंवा कुणालाही, सगळ्यांनाच आवडेल अशी डिश आहे. मुलांना तर खूपच आवडते. तर अशी केळी मी कटिंग करून घेते. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील.
मी तीनच प्रकारची फळं घेतले. ह्याच्यामध्ये तुम्ही काळी द्राक्ष, हिरवी द्राक्ष, नंतर चिकू, पेरू नाही टाकत शक्यतो, पण चिकू टाकू शकतो. पायनॅपल्सचे सुद्धा पीस करून टाकता येतात, प्लस मँगोचे म्हणजे आंब्याचे पण तुकडे करून टाकता येतात. तुम्हाला पाहिजे ते फ्लेवर तुम्ही टाकू शकता, पण मी जे आपल्याकडे आता मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे तेच मी यूज केलं आहे. आणि चिकू भेट मिळत होते पण मी नाही घेतले, कारण ते माझ्या मुलाला आवडत नाही. तुम्हाला चिकू टाकल्याच्या नंतर पण खूप छान टेस्टी येते. आणि जर ॲपल चेक करून घ्यायचे, ते स्वीट असेल ना, म्हणजे गोड असतील तरच ते टेस्टी लागतात, नाहीतर काय काय ॲपल असे बरोबर नसतात, आंबट टेस्टवाले असतात, मग ते पूर्ण याची टेस्ट निघून जाते. म्हणजे ते आपले फ्रूट सॅलडची दूध एकदम ओके असलं तरी पण ती फळंसुद्धा त्याच्यातली छानच असली पाहिजे, तरच त्याला ते खूप छान टेस्ट येते. ह्याच्यामध्ये जसं मी पायनॅपल फ्लेवरचा घेतला आहे तसं तुम्ही व्हॅनिला फ्लेवरचा घेतलात तोही खूपच छान लागतो कस्टर्ड. ॲपलचे पण पीस करून घ्यायच्यात व्यवस्थित. मुलांना शक्यतो फळं सगळ्या प्रकारची खायला आवडतच नाहीत, कोण खातं कोण खातच नाही. तर अशा पद्धतीने आपण बनवून दिलं तर पोरं आव-, ते आवडीनं खातात. याच्यामध्ये जर तुम्ही स्लाइस चॉकलेटचे वगैरे जर घेतलं तरीही छान लागतं, म्हणजे डिझर्ट टाईप तयार करून तुम्ही घेऊ शकता. आईस्क्रीम टाकू शकता, जे आपण ते तयार बाउलमध्ये करतो तेव्हा डेझर्ट म्हणून हे यूज करू शकता. फ्रूट सॅलडमध्ये आईस्क्रीम स्क्यूब टाकायचे आणि ते फ्रीजरला ठेवून द्यायचे आणि मग नंतर जेवणाच्या वेळी ते आपण घेऊन खाऊ शकतो. खूप टेस्टी लागतात. तसंही कोणत्याही फ्लेवरचा आईस्क्रीम जो तुम्हाला आवडत असेल तो यूज करू शकता त्याच्यामध्ये. असं कोणतंच काही यूज नाही करणार आहे. तर गोकुळाष्टमी आहे तर त्याच्या म्हणजे आज गोकुळाष्टमी आहे तर त्याचे विशेषण म्हणून म्हणजे त्याच्या दिवशी म्हणून काहीतरी गोड पदार्थ बनवायचा म्हणून त्यानिमित्तानेच मी बनवते.
शॉर्ट व्हिडिओ याचा मी पहिलाच अपलोड केला आहे, पण व्यवस्थित समजावून सांगण्यासाठी परत हा मी मोठा व्हिडिओ त्याचा बनवला आहे, तर तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सगळे फळं मी कटिंग करून घेणारच आहे, दाणे वगैरे सोलून घेणारच आहे. तात्पुरतं जर दूध रेडी होते तोपर्यंत मी हे तयार करून घेते. आता आपलं बघू शकता दूध घट्ट झालं आहे, ते उकळी येते त्याच्यात ते दिसतंय ते किती घट्ट झालं आहे. जेवढं आपल्याला प्रमाण पाहिजे तेवढं ते दूध घट्ट झालेलं आहे. चमच्यावरती असं दूध राहिलं याचा अर्थ ते घट्ट झालं आहे. जेवढं आपल्याला प्रमाण पाहिजे तेवढं परफेक्ट झालं आहे. तर थोडं मी मिक्स करून घेते व्यवस्थित आणि गॅस बंद करून टाकते आणि मग ते दूध थंड होण्यासाठी ठेवून देते. पूर्ण थंड होईपर्यंत दूध नॉर्मल टेम्परेचरवर येईपर्यंत बाहेरच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मग त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता आपल्याला बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि ते थंड करायला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. असं मी थोडी जागा ठेवून घेतली कारण मग आपल्याला फ्रूट्स टाकायचे. आपलं हे थंड करून झालेलं आहे, तर आपल्याला सगळे आता हे जे आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि अशा पद्धतीने आपलं फ्रूट सॅलड रेडी झालं आहे. Thank you, धन्यवाद.